हा.
कसला मंदाड बुद्धीचं आहे. मी त्याच्याशी एक बोलते, ते एक बोलतय. अ, तुम्ही नवरदेव हे विसरले का?
नवरदेव?
हा.
कुठे नवरदेव?
कुठे आहे नवरदेव? तुम्ही नवरदेव, तुम्ही म- मला बघायला आले ना आज.
हा हा हा.
पाहुणे कशी येईनात गाड्या, फोन करून तरी विचारतो कुठं आले तर कुठं नाही. हॅलो, कुठपर्यंत आले? वाट बघतोय, सगळं आवरलंय. आलेत का? हा ठीक आहे ठीक आहे, तर या करतो आवरा आवरी तर. चला बरं झालं पाहुणे येते आता. लई पोरगी कुठं गेली, कशी येईनाकडे येत, एवढा वेळ असतो का मेकअप करायला? तिची आई असती तर कमीत कमी तिला तरी मेकअप केला असता येडावाकडा. लोकांच्या दारात जावं लागत आहे. असो आई त्याला सामोरं जायचंय, हेच आहे आपल्या जीवनात.
दादा कोणाशी बडबड करू राहिले?
आले का? अरे काय नाही, ते पाहुण्याला फोन केला होता, आले जवळ ते.
कुठं?
जवळ जवळ आले ते. कुठं म्हणजे?
जाऊ कुठं म्हणजे गावात?
हा.
अच्छा, हे बघ अशी साडी घालून दिली त्यांनी.
हा छान छान, बरं आहे बरं आहे, छान छान दिसते.
कस दिसते? बरं मग मी तोवर पोहे वगैरे बनवते. हा
तू काय कर, चहाचा आदान ठेव आणि पोहे भिजू घाल.
पण ते दगडी पोहे भिजते ना दादा लवकर.
मग म्हणून भिजू घालते अगोदर, मग ते आले तर चहा चहा पाणी पिऊस तर पोहे तयार होतील.
मी काय म्हणते, आळ्यात बुडून आणतात ते पोहे?
हा. कशात?
आळ्यामध्ये. अहो तिकडे पाणी पाहिजे ना आपण ढोरायला.
अच्छा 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 अच्छा, नको नको, ते घरातलं पाणी आहे त्याच्यातच भिजव.
ते भिजणारच नाही.
अरे भिजत येन,
नाही भिजत, मी करते, मला माहिती आहे ना.
मग दुसरं काहीतरी शिरा बिरा कर.
शिरा?
हा हा गोड शिरा कर, पोहे नको भिजू घालू.
गोड शिरा करू का मग? बरं मग तुम्ही ना सरपंचाला फोन केला होता का?
हा करतो ना फोन, तू तर तयारी लागते येऊस तर मी सरपंचाला फोन करतो.
एक तर तुम्ही एवढं विसर भोळेत ना, माझ्या नंतर तुमचं कसं होईल मला तेच कळत नाही.
अरे बघ आता तू एकदा तयारी लागली का ते पाहुणे येऊस तर मी त्यावर सरपंचाला फोन करतो, त्यांना बोलून घेतो. हा
हम्म ती ठकू मावशी मला काय म्हणले माहितीये का साडी नासवताना, तू काही काळजीच करू नको, त्या बापाकडे ना मी पाहिल म्हणे. आता म्हणलं काय पाशील? म्हणे नाही ग, त्या बापाला मी आहे म्हणे पाहिला. म्हणजे काय म्हणायचं होतं तिला?
ते टकू आहे. अरे ते म्हणजे आपली म्हणली असन चांगल्या मा मनाने की बाबा आता तुझं उद्या लग्न बिग्न झाल्यावर तुझ्या बापाला डबा बिबा मी देत जाईन असं म्हणली असन ती.
मग तुम्हाला माहितीये का मी तिला काय म्हंटले?
काय म्हणली?
म्हटलं ये माझ्या लग्नात मग फुलचीर घेऊन.
<laughs> म्हणली काय म्हणली ती?
ती म्हणे कशाला, आम्ही का तुझ्या बापाची का बहिणी का?
अरे मग तिला नसन कळालं का कळालं तिला?
मग ती काय उगीच म्हणले का तुझ्या बापाची बहिणी का मी?
<laughs> म्हणजे ती वर वावळणी करायसाठी म्हणत असन.
हम्म आत्याच बरी ती मावादी.
हा बरोबर आहे बरोबर आहे. हा राहू दे, आत्या कराय ना त्याला काय होतंय,
बरं बरं, मी ना पोहे वगैरे करते. हं?
हा कर.
तुम्ही बसा इथं.
हा मी सरपंचाला फोन करतो आणि बोलून घेतो.
चट चटे बिटे आणू का?
चटई आणून ठेव, अचानक पाहुणे आले तर मग कुठं बसायचं त्यांना? तेव्हा सांगायचं का दे घरातून चटई येईन ती येईन.
बर, नका नका, मी कुठं लगेच येणार आहे त्यांच्या समोर.
हा इथं आणून ठेव, मी सरपंचाला फोन करतो.
हा
सरपंच आहेत का नाही जागेवर काय माहित.
धरा, ये धरू लागा मला आधी.
थांब ना लगेच टाकी देऊ.
हा मग ते येतील मग तेव्हा त्या.
थांब मला आधी फोन लावतो, फोन लावता लावता.
हा बोला.
हॅलो, आयला मी काय येडा आहे, रिंग वाजायची आताच हॅलो म्हणतोय.
म्हणून म्हटलं तुम्हाला आहे ना, मी ना आता आहे ना एका दवाखान्यात नेते चांगल्या, म्हणजे मी गेल्यावर ताणच नको.
हॅलो हा सरपंच, हा मी बोलतोय. या ना आता पाहुणे येते वाटाणे आलेले येते. हा या या या, लगेच या तुम्ही. अहो ते आता नंतर काम करा ऑफिस मधली, हे महत्वाचं आहे सरपंच. बर बर निघा निघा लगेच, पाहुणे नाही आले अजून, येते ना, आलेले आहेत म्हणले गावात. हा ठीक आहे ठीक आहे या. निघाले ते ऑफिसमध्ये आहेत म्हणले.
एक विचारू का दादा,
काय रे
माझा मामा का बरं नाही हो तुम्ही असं बोलवत नाही का बरं नाही त्यांना? कधी इकडं नाही, कधी मला जाऊन देते नाही.
आता तेच आपल्याला धरीत नाही तर मग आपण काय बळच धरायचं त्यांना?
मी कधी कधी मी लय विचार करते, ते कधी आपल्याकडे येते नाही, तुम्ही मला कधी त्यांच्याकडे पाठवत नाही.
हा एक सांगू का तुला, तू आई गेल्यापासून ना ती आता इकडे यायचंच बंद झाले. ते पहिले तरी यायचे, विचारपूस करायचे, आता कोणीच येत नाही इकडं.
हम्म.
तर त्यां त्यांचा प्रश्न आहे ते यायचं का नाही यायचं. मी मस्त त्यांच्या संग बोलायचा प्रयत्न करतोय, कधी फोन करतोय, पण ते आपले फोन उचली देत आणि हा बरं आहे तुमचं बरं आहे का झालं.
पण दादा माझं लग्न झाल्यानंतर तुमचं काय हो, तुम्ही एकटे राहशाल का?
हा ये माझी नको चिंता करू, आपलं मी कसं हे करीन, हातानं करून खाईन, नाही तर कुठं देवदार मला निघून जाईन मी. मला तुही काळजी आहे फक्त. एकदा तो लग्न झालं का मी श्वास घ्यायला मोकळा झालो.
हा म्हणजे मी ओझं झाले का तुम्हाला?
तसं नाही, ती एक रीत भात असती म्हणायची.
हा
हा तर तिथे सरपंच आले तर.
असं.
हा या, राम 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 या.
राम राम. हां
ते येऊन राहिले पाहुणे, म्हणलं म्हणलं आधी तुम्हाला बोलाव, चर्चा करावं नेमकी कसं काय आहे का नाही.
बरं, मी तेच विचारणार होतो. हा बरोबर आहे, बरोबर. हा ते गुणाता ते आहे ना वाडीतला, त्यांनी सांगितलं होतं हे स्थळ.
हा हा अच्छा त्यांनी स्थळ सांगितलं तर वय.
हा गुणाता ते माहिती आहे ना तुम्हाला?
अच्छा गुण होता त्यांनी वय. हा माहिती आहे ना खाल्ल्या वाटायला.
हा मग म्हटलं बघा जमलं जमलं बा तुमचं, तुम्हाला पसंत पडलं तर देता ना पोरगी.
ह्या का आपलं काम आहे बघ, ते ते तर आहेच, मला पसंत पडलं पाहिजे, सगळं व्यवस्थित आहे का, घरदार जमीन जुमला येतात ना त्यात.
बरोबर. पाहुणे त्यांना फोन केला.
हा फोन झाला त्यांना आधी फोन केला ना.
आता गुणाता त्यांनी मला सांगितलं, मी तुम्हाला त्यांचा नंबर दिला, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट माझ्या मग सतराशे साठ कामं, बरोबर आहे की नाही?
हा नाही म्हणूनच म्हणलं आता तुम्ही तुमच्या ऑफिसमधलं काम उरकून लगेच या, ते आलेले आहेत वाटाणे आलेले ते, म्हणून मग आधी त्यांना फोन केला मग तुम्हाला फोन केला.
हां हां बर बरोबर आहे.
हा ते बघा त्या तिथे आलेत.
बरं आले का? हां बरं बरं झालं, बरं झालं, चला.
हा या
मुलगा न त्याच्या आता ते बोल.
ते नमस्कार नमस्कार, या या बसा पाहुणे.
नमस्कार नमस्कार, या बसा बसा बस, त्यांना तिकडून बसू द्या. हां या तुम्ही इकडे या.
बर बर बसा. काय व्यवस्थित झाला प्रवास?
हो हो व्यवस्थित.
गाडीवर आले ना मोटर?
हा, मोटरसायकलवर आले तर ते गावात थांबले होते वाटतं, काय कोण त्यांचं पाहुणे भेटले.
हां हां. हम्म. आता सोयरीक मला गुणाता त्यांनी सांगितलं असा असा मुलगा आहे, मग गु- तुम्हालाच कॉन्टॅक्ट करायला लावलं होतं.
हा
माझ्या मागे लई कामं असतात, असं आहे.
हा
गुणाता त्यांनी सांगितलं ना.
हा हो.
हम्म, बरं बरं.
होय ताई, आपण कशाला आलो?
तुला सांगितलं होतं तुझ्यासाठी मुलगी बघायला आलो, असं काही प्रश्न विचारतो का? विसरतो लगेच.
हा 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 हा.
लक्षात राहू दे, नवरदेव आहे तू, नीट बस.
काय म्हणते काय लक्षात आहे ना. बरं मी काय म्हणतो, उरकू उरकून घ्या, मुलीला बोलवा लवकर.
काय? बोलू काय मुलीला?
हां मला परत मीटिंग आहेत, त्याच्यामुळे घ्यावर बोलून.
चाल.
हा हा बोलवा बोलवा.
हां
ए अरे पाहुणे आले तर पाणी आण.
बरं, काय करा असं का?
चहा ठेवीत होती. हा
बरं बरं, चहा तर राहू दे, आधी दाखवायचा कार्यक्रम करून घेऊ. असं करा, अं, हा तिला इथं बसवता का?
हा हा बसन ना इथं, सारखं अलीकडे.
बरं तुम्ही मग तिकडं सारखा.
सर सर सरक इकडे.
हा
हा ना, तिला बसायला जागा पाहिजे ना.
अरे असा बस ना, नीट बस.
इकडे तोंड करा पाहुण्याचं.
हा
पंधरावळे नाही आणले अजून.
आपण जेवायला नाही आलो, पोहे विचार.
एकदा मुलगी बघितली का मग जेवणाचा कार्यक्रम करू.
ते ते काय झालं, आम्हाला इकडे यायचं ना, मग मी ना नाश्ताच नाही बनवला, त्याला म्हणलं तिकडेच पोहे खाऊ.
असं असं असं
मग
दादा
हा हा बस.
चहा घेऊन येऊ का?
नाही थांब ना आता,
चहा लगेच नाही, आधी प्रश्न
ये मुलगी.
हा
हा
प्रश्नोत्तराचा कार्यक्रम घेऊ.
बरोबर, पण ते बघ दिसत नाही ना.
नाही आता ती कसं आहे, नवी नवरी आहे ती, लाजत आहे ती. हा
कोणाची नवी नवरी?
अरे येडा आहे का, तुझ्यासाठी पोरगी बघतोय ना.
हे काय प्रश्न विचारतात असं?
नाही तुम्ही म्हणले ना नवरी अजून झाली नाही ना, म्हणून बोलला तो तसा.
मग आता नवी नवरीच म्हणतात ना तिला.
हा हा ते
बरं
हा
हम्म.
आपण काय करू की तुम्ही बहीण भाऊ आहेत ना?
हा
हा मला हां
हो मी मोठी बहीण आहे याची, आम्हाला पण आई वडील नाही, मग मीच सांभाळते त्याला.
असं ना, मला सांगितलं होतं कोणा त्यांनी सगळं काही.
हा हा हा
बरं बरं बरं, चालेल.
सर हम्म.
अं, मी काय म्हणतो, अं, काय प्रश्न विचारायचे ते विचारा मुलीला.
हो हो चालेल.
हां कारण काय होईल, अं, वेळ नाही होणार. हं, विचारा.
हो चालेल. अं, काय नाव आहे तुझं?
अर्चना रामदास कांदे.
अर्चना.
हं.
स्वयंपाक जमतो ना?
हो, तसं आठवीपासून मीच करते.
हो हो आई नाही ना त्यांना पण, बरोबर.
हा त्याच्यामुळं सगळं ती करून मला खाऊ घालती.
मग शिक्षण वगैरे किती झालंय?
आता माझं लास्ट इयर चालू आहे.
हो का, बरं बरं बरं, चांगलंय चांगलंय, चालतंय.
शेवटच्या वर्षाला आहे. हा
काय अजून इच्छा वगैरे पुढं शिकायची?
हा, तसं मला शेतीमध्ये खूप आवड आहे.
अरे वा, आमच्या इथं शेतीच आहे, मग तर भारी होईल, आपण दोघी काम करू.
नाही नाही, तसं नाही, म्हणजे शेतीमध्ये आवड आहे म्हणजे मला अं, तुम्हाला माहित असेल ना कृषी,
हा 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 सेंद्रिय शेती.
हा ते करा ते करायचंय मला.
अच्छा बरं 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 हं, चालेल, ठीक आहे चालतंय. आवडली आम्हाला मुलगी, पण चेहरा दाखवला असता.
पदर वर कर बाई, दाखव चेहरा त्यांना.
आता लगेच दादा?
हो हो, त्याला काय होतं.
बघ बघ कशी बायको.
हा, पण मी काय म्हणतो ताई, तू तिला कोण प्रश्न विचारत होती आणि ती कोण इथं बसली?
हं. तुझ्या होणारी बायको आहे ना, ती विसरतो कसा? तू पोरगी बघायला आलाय, तू लग्न करायचं का नाही?
हा हा का?
आवडली का बघ बघ, मस्त आहे ना?
हा
काय म्हणते पाहुणे?
ते म्हणा एवढं प्रश्न नको विचारू, चांगली आहे.
हा
नाही आता रीतिरिवाजाप्रमाणे विचारावं लागत, शिक्षण काय आहे, मामा कुठले येत,
हा.
हम्म.
नाव काय, हे विचारावंच लागत ना.
ही कोण आहे तुमची?
मुलगी आहे मुलगी त्यांची.
असं काय प्रश्न विचारता पाहुणे?
नाही.
त्यांना माहित नाही ना, त्यांना वाटलं मामा बिमा कोणी असेल.
हा
अहो मी बाप आहे, ती पोरगी आहे माई.
हा.
हा हा
माझ्या मामाना आलेले नाही.
हा हा.
ते मामा नाही तर ते गावाला गेले तर ते म्हणले कार्यक्रम घ्या उरकून तवर.
तू गवस काहीच नको.
बर.
तुम्हाला काय प्रश्न विचार मला विचारा, मी सांगते.
हा, तुम्हाला काय विचारायचं?
नाही नाही, नवरदेवालाच विचारत ना.
हा, मग नवरदेवालाच विचारा.
हा पाहुणे काय नाव आहे तुमचं?
अं, हा, अक्षय कांदे नाही,
अक्षय.
कांदे.
अं, वांगे.
वांगे वांगे.
वडिलाचं नाव?
अं, ते मला लक्षात होतं, वाचलो होतं मी.
वाचलं होतं.
म्हणजे कोंडीराम कोंडीराम
कोण कोणराम कोणराम सांगितलं ना.
सरपंच?
कोंडीराम कोंडीराम.
न- माझा भाऊ आहे ना थोडा भोळा आहे, लाज होतो बोलायला समोर, म्हणून पटापटा बोलत नाही.
हा.
हा ते काय दिसतंय ना तर
हा हा.
बर बर.
बोलण्यावरून. अक्षय कोंडीराम
वांगे.
वांगे.
वांगी. अच्छा अच्छा.
दादा हो, त्याचा तर नुसता थरकाप चालू आहे.
हा होता नवीन नवीन.
लाजत लाज.
शिक्षण काय झालंय?
बारावी.
हा, बारावी.
पास का नापास आहेत?
पास.
ते हा, पाच आहे.
पास.
मग तुम्हाला का माहित नाही का? तुम्ही त्या बहिणीला काय विचारता?
नाही, ते पटकन बोलत नाही ना, म्हणून मी बोलते.
मामा कुठले आता?
कोणाचे मामा?
हा, कोणाचे मामा?
आपले.
आपल्या मामा.
अहो पाहुणे तुमचे मामा विचारतोय मी.
हा. आम्हाला मामा नाहीये.
मामा नाही म्हणजे तुमच्या आईला भाऊच नव्हता का?
हा हा. नाही.
कोणाची आई?
कोणाचे?
आपली आई.
आपली आई.
हा.
हा, नाही.
नाही का?
हम्म.
दुसरा भावकीत कोण नाही का? चुलते बिलते चुलत भाव?
आहेत ना, चुलते आहेत.
ते नाही आले का?
नाही, त्यांना वेळ नव्हता ना, आणि ते असं चुलते आता शेवटी चुलतेच असतात, मलाच बघावं लागतं त्याचं सगळं.
हा हा हा, ताईच बघती सगळं.
हा.
हम्म.
काम धंदा काय करता?
वा रा रानात वावरातच असतो तो दिवसभर.
हा.
हा.
शेतातलं सगळे येतं का?
हा, येतं येतं.
अं, हा येतं ना, सगळं शेतातलं सगळं करतो ना.
हा, मग सगळं सगळं हाच बघतो आम्ही, गडीबिडी असं माणसं ठेवलेलेच नाही शेतात.
हम्म.
सरपंच असे का म्हणून थांबून थांबून प्रश्न विचार उत्तर देतोय ते?
हं? मला मुलगा भोळाच वाटतोय मला.
हा ना.
दादा मी काय म्हणते, मला त्याच्याशी एकांतात बोलायचंय आणि माझी पहिले सोयरीक आहे ना.
हा.
हा
तुला बोलायचं का?
हा.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
अं, मी काय म्हणतोय पाहुणे, ते नवरीला नवरदेवाला एकांतात दोन शब्द बोलू द्या, त्यांचे एकमेकाचे विचार.
हा.
नाही नाही
वे-
नाही झालं ना आता बोलणं.
काय नाही
नाही नाही, ती मुलीची इच्छा आहे.
हा पद्धत आहे, तिला विचारू द्या ना काय विचारायचंय ते.
आजकालचा पिढी जमाना कसा आहे, हा, त्यात तिला संसार करायचा आहे त्याच्याबरोबर.
मग
काय काय हरकत नाही, त्यांना बोलायचं असं तर बोलू द्या. ते आपले गहू तांदूळ घ्या आणि चल ना ताई घरी.
अरे आपण का कुपन घ्यायला आलोय का? पोरगी सोयरी.
गहू तांदूळ
हो का?
कोणाचे गहू तांदूळ?
ऐक ऐक, आता पोरगी तुझी बोलणार आहे, लक्षात राहू दे, तू नवरदेव आहे.
हा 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 हा
हा, ती तुझी बायको आहे होणारी. हा, येऊ मी सोबत.
आयला त्या गुणाचा त्याने जरा गडबडच केली राव. गुणाचा ते नावाचाच गुणाचा ते आहे फक्त.
हा ना, राहू दे.
पण ते दोघंच नसते एकमेकांशी बोलताय.
नाही ते मी प्रश्न विचारला का ते
तेच तू एक काम कर, तू बोलून बघ बरं काय होतंय ते. हा थांबा, जा बरं तुम्ही दोघं जण जा, जा तिकडं
एकांतात घेते याला त्या. जा.
चला आमचं वावर दाखवते, बगीचा.
जा. हा जा, बोला बरं त्या
हा हा
नवरदेव लक्षात राहू दे.
दोघांना बोलू द्या बरं.
हा हा
हा
हा, व्यवस्थित. हा,
हा
हं.
नवरदेव नवरदेव बोलत जा, मनात आठवण राहील.
हा.
हा,
हं, जा.
या
कुठं जायचंय?
ते त्यांच्या वावर,
इकडे आमचा बगीचा.
कशाला?
नवरदेव नवरीला एकांतात बोलायला पाठवतोय.
अवघड आहे बा,
हा जा.
आमच्याकडे पद्धत आहे तशी.
हा हा
त्याशिवाय आम्ही सोयरी करीत नाहीत.
तुम
कोणाची सोयरीक आहे?
हा
हा सोयरिकेला आलो का आपण?
अहो पाहुणे, ते नवरी संघ दोन शब्द बोलायला जा
ऐक, तू नवरदेव आहे, ती नवरी आहे, तुम्हाला एकांतात बोलायचंय. हा, लक्षात राहू दे. जाय.
जा.
अवघड आहे होय,
अवघडच आहे.
हा
भोळं आहे लई, समजतच नाही गे.
आता इतकं भोळं म्हणले हो ही पोरगी.
हे बहीण बहीण सगळ्यात आयला गुणात असायला असा पळू पळू आणायला पाहिजे.
नाही नाही, आता ते गुन्हा त्याला भेटून द्या, गावात भेटा त्याला.
हा मला भेटू द्या, असा ठोकीतो धरून ना मग.
अशी सोयरी गंध असतात काय म्हणावं? हा, इथं ही पोरगी माही सोन्यासारखी आणि अशी म- येड्या गबाळाच्या गळ्यात घालू का?
नाही नाही, त्यालाही काहीतरी माहिती असेल, त्याला कोणतरी म्हणलं असेल म्हणून ते बोलायची.
आणि पण त्याच्या बहिणीला कळायला पाहिजे ना, आपलं पोरगं भोळं आहे, आपण कसं न्यावा, पोरगी एवढी रूपवान अन सोयरिकेला कशी न्यावा म्हणून.
काय अवघड आहे आता, कोणत्या बहिणीला वाटणार नाही आपल्या भावाचं लग्न व्हावं. आणलं असेल आता द्यायचं की नाही ते आपण ठरवायचं, द्यायचं की नाही ते तुम्ही ठरवायचं ना, असं आहे ते.
अहो, मान्य आहे, पण आता ह्या काय चोरून लपून करायच्या गोष्टी आहेत का सरपंच? ठीक आहे, आता काय करू त्यांना, आता काय करू त्यांना?
कुठं आपण काय लगे पोरगी थोडी दिली. बोलू द्या एकदा काय होतं ते, पोरगीच सांगेन आता बरोबर.
हा
हा हा
इथंच बोलूया.
हा हा इथंच बोलूया.
काय करतात तुम्ही?
हा हा मी का काय वावर तर चांगलं आहे.
वावर?
हा काय पेरणार याच्यात?
सोयाबीन.
नाही नाही, माझं बी वावर पडी घ्यायचं जरा थोडं, मला बी सोयाबीनच करायची आहे. बरं झालं तुम्ही मॅडम प्रशिक्षण द्यायला मला तुम्ही इकडे बोलावलं. एकदा मी प्रशिक्षण घेतलं ना की कसं सोयाबीन टाकायचे ते मला सगळं सांगा, पण नाही का मी माझ्या वावरात पेरीन.
मॅडम मी मॅडम आहे का?
आता वावर दाखवायला आणलं ना तुम्ही?
वावर दाखवायला? काय बाई, मी एक बोलते हा एक बोलतोय. वावर दाखवायला नाही आणलंय, आपण दोघं बोलायला आलोय.
मग? हा हा बोला ना, बोला ना, <laughs> काय हरकत नाही, बोला. मला सगळी व्यवस्थित माहिती द्या, मग कसं मी घरी गेलो मला अडचण नको.
कसली
हे वावरातली
वारो? वारो थोडी बोलायला आलोय आपण, आपल्या दोघांबद्दल बोलायला आलो ना.
हा का बरं?
का बरं म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
मला काय मला काय कळणार याच्यातलं एवढं?
काय करणार आहे?
हा
अवघडच आहे. मी एक बोलते ते एक बोलते.
फुलं बी चांगले लावलेत. वा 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 मस्त.
हो.
हे कसे दिले रोप?
रोप ते देण्यासाठी नाहीये, हे सगळे ना मी माझ्यासाठी केलेले, मला आवडतात फुलं.
हा हा, तुमची नर्सरी आहे ना?
नर्सरी?
हा मला रोप न्यायचे आहेत.
अहो आमची नर्सरी नाहीये, हे आमचं ना घर आहे पूर्ण. हा बंगला जो दिसतो हे आमचं आहे, हे शेती आमची आहे, हे सगळं आमचं, हे मी लावलेलं आहे, मला आवडतात.
वा वा, घरातच नर्सरी चालू केली, बरं वाटलं जरा. मला कसे ना याचे चार पाच रोप आणि हे लाल फुलाचे बी चार पाच रोप द्या. हा
कसला मंदाड बुद्धीचं आहे, मी त्याच्याशी एक बोलते ते एक बोलतय. तुम्ही नवरदेव हे विसरले का?
नवरदेव
हा
कुठे? नवरदेव
कुठे आहे नवरदेव? तुम्ही नवरदेव, तुम्ही मला बघायला आले ना आज,
हा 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 हा
मग हे फुलं तुम्हाला न्यायचेत का?
हा बघायला आलतो ना. काय दुखत आहे?
कुणाचं?
मग आता माणूस आजारी असल्याच बघायला येतो ना. काय त्रास होतो काय? दवाखान्यात बिवाखान्यात जायचं ना मग. हा
कोण होता बरं सोयरीक जमवायला? कोणी सांगितलं असेल माझ्या दादाला. असा हानू हानू वाटू राहिला ना मला, काय वांग्याच्या याच्यामध्ये घालून याला कुथडून काढू बरं.
वांगे बी पेरले तो.
हम्म ते बघा आमच्या वांग्याचा बगीचा.
अरे वा वा मस्त.
हा
वांग्याची चार पाच रोपं द्या बरं का मॅडम.
अजून काय पाहिजे?
मग काय नाही काय नाही.
नाही अजून काय पाहिजे असं सांगा, तिकडे आम्ही आंब्याचा बाग लावेले.
हा
हे सगळं ना माझ्या बापाच आहे.
हा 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 कोणाचा बाप
हम्म माझा बाप
कुठे?
घरी.
कशाला?
अ, कशाला म्हणजे तुम्हाला रोप हवे ना?
मला कधी पाहिजे होते रोप?
अशा नव्हते पाहिजे का?
नाही
हम्म तुम्हाला विसरण्याचा प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही नाही, मी काय नाही विसरत कधीच नाही.
नाही का? इथं कशाला आले?
हम्म. इथं आपलं ते हा, मी इथं कसं काय आलो?
हम्म कस का आले तुम्ही? कशाने आले हो येताने?
येताने ब कशाने आलतो?
मी कोण आहे हे माहिती आहे का?
हा.
कोण?
तुम्ही नर्सरीवाले आहेत ना?
कशाची नर्सरी?
ये फुलांची बाग.
कसला अवघडच मॅटर होऊ राहिलाय. काय बोलतोय हा गावंढळ पागल बिंडो कोणी करता डोक्याची ना परत्यानी ना भरीत करून सोडली. अं, मी नवरी आहे.
कोणाचे?
होणाऱ्या नवऱ्याची.
हा, असं शोभत नाही. तुमच्या नवऱ्याने पाहिलं तर मला किती नाव ठेवीन तुम्हाला. नाव तुमचा नवरा.
कुणाचा नवरा? अजून झालं नाही माझं. मूर्ख माणसा, तू मला बघायला आलाय ना?
काय झालंय तेव्हा बघायला? ठीकठाक तर आहे.
आई देवा, ठीक आहे, जाऊया आपण तिकडे.
कुठं?
तुमची ताई नाही का बसली आमच्या ओट्यावर?
ताई कधी आली इकडे? आम्ही ताईला म्हणलो होतं तरी मी एकटा जाऊन आणतो. ताईला लय सवय माहिती का, माग मागे हिंडायची माय.
काय आणतो?
काहीतरी न्यायला आलतो मी. काय न्यायला आलतो गाडी?
आता काय म्हणू याला मी? हा नक्कीच विसर भोळा आहे, म्हणजे हे आम्हाला खोटं बोललेत.
काय तो न्यायला, काय तो काहीतरी न्यायला आलतो मी.
ऐका ना, चला आपण जाऊया.
अं, कुठं?
कुठं म्हणजे अं, घरी जाऊया.
कोण
पोहे करते, चहा करते, थोडस खाऊन पिऊन जावा. तुम्ही आमच्या घरी आले नाही का?
कधी आलो तो?
आता
कशाला येऊ तुमच्या घरी? तुमचं आणि माझा काय संबंध?
हम्म संबंध होणार होता पण आता नाही होणार.
का बरं?
हे लग्न मोडणार ना?
कोणाचं लग्न मोडायचंय? हो, मी असले काय काम करीत नाही.
माझं.
तुम्हाला तुमचं तुम्ही काय मोडायचं मोडा भाऊ, हे आपण असले काही काम करीत नाही.
ऐका ना, तुम्ही काहीही करू नका, जे करायचं ते मीच करते.
मग मला काय मध्ये घेता?
तुम्ही आल्याशिवाय तिथं काय होणार नाही ना.
म्हणजे नेमकं करायचं काय? म्हणजे कसं मोडायचं लग्न हे?
तुम्ही फक्त तिथे येऊन जे मी बोलेल ना त्याला हा हा म्हणायचं.
नको, ते समोरच्या मुलांनी मला हाणलं बिनलं मग.
मुलगा
हा, हे असले काम नाही करीत. हा, नको.
किती गुणाचं ग ते. चला चला चला.
हा हा चला.
अहो किती वेळ झाला, कसे आहे ना ते? हा
हा, मला बी टेन्शन आलं.
आले आले आले.
आले का? बर बर बर
दादा, अहो खूपच अँटिक मुलगा
हा
बर.
आहे.
असं ना?
हो, तुम्हाला एक गंमत दाखवू का?
काय
बघा तुम्ही, कळेल तुम्हाला.
इथं कोण बसलोय आपण?
म्हणजे
आणि तू कधी आली?
नवरदेव नवरदेव तू सोयरी.
सरपंच साहेब,
हा
हा,
दादा, पोरायला ना विसरायचा प्रॉब्लेम आहे.
हं.
त्याला मी कोण हे माहित नाही, तो इथं कशाला आला ते माहित नाही. तो म्हणतो मी नर्सरी वाले का असं म्हणतो. तुम्हाला दाखवते मी.
बर.
किती किती फुलांचं न्यायचंय तुम्हाला?
फुलांचं कोणला?
पाहिलं का?
हं.
मी कोण आहे?
मला काय माहित कोण आहे.
हे कोण आहे?
मला काय माहित, इथं बसलोय कशाला तेच माहित नाही. होय का ताई, काय झालंय का यांना? दुखत आहे का यांचं?
सरपंच, अशी गुन्हा जाते सूर्य आणली पाहिजे.
हं. असा पळू पळू आणायचा गुणाचा त्याचा.
ते आता मला गावात सापडू द्या फक्त.
तो तो सखा तात्या आणि गुणा तात्या या दोघांना अक्कलच नाही हो.
हा, अहो कशा सोयरी आणावं काय आणावं ते कळत का?
काय राव हे.
ऐका ना,
अहो ऐका, तुम्हाला राग नका येऊ देऊ. समोर समोर दिसतंय, आपण एक बोलतोय, प्रश्न काय विचारतोय, उत्तर काय देतोय मुलगा. हा, तुम्हाला माहिती आहे ना तो भोळा आहे.
भोळा नाही तो विसर भोळा आहे.
विसर, हा मग तेच ना, भोळ्यापेक्षा मोठा विसर भोळा. आणि त्याचं काय
आता ह्यो असा वीस
तो मिनटाला विसरतो, त्याचं नाव त्याला लक्षात नाही राहत,
करायचं?
मग असा
काही नाही.
आणि मग त्याला
विसर भळा एखादा बायको कुठं घेऊन गेला तिकडे सोडून आला आणि जाईन घरी त्यो.
तिकडंच विसरून आला तर
तो मला काय म्हणाला, तुझा नवरा हानील म्हणे मला, तुझा नवरा कुठे आहे असं म्हणला.
हा
हा,
पाहुणे उठा तुम्ही,
अवघड आहे
हा
आणि जाताना एक कॅरेट वांग द्या म्हणे भरून आम्हाला तुमच्या वावरातलं.
उठा जा घेऊन त्यांना. आता काय चहा नाही पाणी नाही काहीच नाही तुम्हाला आता, जा.
असं अवघड.
चहा पाणी नाही होत.
तुम्ही एक काम करा ताई, राग नका येऊ, त्याला दवाखाना करा, आलं का लक्षात? हा मग कुठंतरी कुठंतरी कोणाच्या पोरीचं वाटोळ ना करू एखाद्या.
आणि मग सोयरीक बघा,
हा निघा आणि त्या सकाळ गुणाचा पळू पळू आणा आता त्याच्या
गोळ्या चालू करा त्याला, गोळ्या गोळ्यांची लय गरज आहे.
मला त्या गावात भेटू दे त्या गुन्हा त्याला.
आईला भेटू द्या आता त्याच्या आईला.
हा त्याला सांगत
सांगायला पाहिजे तुम्ही तरी ताई, विचार करा तुम्ही. तुम्ही ना आता तुम्ही तरी शाण्या सुरत्यात ना, तुम्हाला समजायला पाहिजे की नाही?
अहो हा पण
आहो आहो काय, मला एक सांगा, आपला भाऊ भोळा आहे ना? भोळा नाही तुम्हीच म्हणला विसर भोळा आहे, आणि कसं काय करायचं संसार तिने? हा तुम्ही एक काम करा, तुम
बघा आता काय तोंडाकड उठा.
मग दवाखाना नाही ना, गोळ्या घ्यायच्यात ना तुम्हाला?
घ्या
गप.
ते ते घ्या तुम्ही.
तू भाऊ, तूच दवाखान्यात जाय, त्याला दवाखान्यात न्या मात्र.
हो घ्या याला आणि जा घेऊन घरी याला.
म्हणजे माझं चांगलं सांगायचं का, मी दवाखाना करा त्याला.
हो हो नेते मी, चल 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 उठ,
हा
हे कोणी?
काय घेणं
मी
सांगते घरी गेल्यावर,
आलंय तुम्हाला, जा घरी,
कोण नाही, जा जा घरी.
घरी गेल्यावर सांगते, चल
घरी जा आणि आंघोळ करून झोपा.
हा
गोळ्या बिळ्या घ्या दवाखान्यात जा. हो
हा हा
चल.
बघायला आलतो ना आपण त्यांना, दुखत आहे ना.
त्यांना गरज नाही, तुला गरज आहे दवाखान्यात, चल.
चला, बहिणीला माहिती आहे भाऊ नुसता भोळाच नाही तर विसर भोळा पण आहे. हा आणि कशाला मग हे करावा?
सगळंच आहे पण ते नाही पण कशाला
मला तर आहे ना एक डाऊट आहे, ते ना डोके बिके पडेल असं म्हणून त्याला आठवत नाही.
हम्म, हम्म. जाऊ दे, काय करायचं आपल्याला, त्याची बहीण चटणी त्याला दवाखान्यात नाही, नाही तर काही करी.
काय घेणं आलं आपल्याला? ते आपण आपण ठरवते ना लग्न करायचंय का नाही करायचं. अशाच्या काय तुला बांधे का मी?
बरं एक काम करा, आहे दुसरं एक पोरगं आहे चांगलं बरं का, सर्व्हिसला आहे, मी बघतो बरं ते.
हा हा हा
हा जाऊ न काळजी करू, हे बघ ना, हे ते चालूच राहत आहे आता.
चालेल चालेल बघा त्याला सांगा. आणि मग ठरलं तर मला फोन करा, मग मी तयारी करतो पुढची.
हम्म. हा चांगला मुलगा आहे,
अजिबात नाही. पोरग चांगला असेल तर बोला, नाही ते असं उपाधी नका. तुमच्या वावरातले एक कॅरेट वांगे द्याशाल का म्हणे.
अरे मग आता मी अरे तो आता ते गुणात ते आणला होता, हे आता सरपंच आणून राहिलेत.
मी आणि नको काळजी करू. हा हा
मी किती भारी तयारी करून आले ते सगळं वाया गेलं माहिती का.
आता गुणात आता भेटला का त्याला सांगा मी बोलिलंय म्हणाव.
हा बघा ना पोरीने किती भारी तयारी केली ती सगळी.
आता शेवटी पोरगी पोरगी ती, हा मग आता काय नावीला येते
नाविलाजी नाही, नाविलाजी नाविलाजी. चला जाऊ द्या, मला मिटिंगला जायचं, येऊ का मग मी?
जा नाही भेटतोय.
नाही नको, काही नको आता, जाऊ दे. हा चांगली सोयरी किती मी आणीन. हा चालेल ठीक, हा सांगा चालेल.
चालेल चालेल सांगा तसं मला. अवघड आहे हो. पण अवघड असतंय पोरीच्या बापाचं. अशी येडे गाबाळे भेटले हो, कसा प्रपंच व्हायचा हो. खुशाल चोरी केलं घेऊन आले त्यांना. मी प्रश्न विचारतोय आणि उत्तर पोरी.